नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यामध्ये अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता, अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं असेल, शेतीचं असेल, अनेक जणांच्या घराचं असेल, पशुधनाचं असेल, मनुष्यहानी झालेली असेल, अशा सर्व नुकसानग्रस्तांना शासनातर्फे मदत जाहीर केलेली आहे. एक विशेष पॅकेज शासनाने जाहीर केलेला आहे. तर या मदतीच्या पॅकेज संदर्भातील शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई नेमकी कुणाला आणि कशा पद्धतीने किती मिळणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. मित्र हो, व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, 10 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज घोषित करण्याबाबत. तर आता कोणाकोणाला या मदत पॅकेजमध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे हे सर्वप्रथम जाणून घ्या. तर राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू किंवा साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पुरामुळे बाधित तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. तर मित्र हो, अशा प्रकारचे जे काही नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्तांना हे मदतीचं पॅकेज शासनाने जाहीर केलेलं आहे. आता ही नुकसान भरपाई नेमकी आपल्याला किती आणि कशा पद्धतीने दिले जाणार आहे हे देखील आपण खाली पाहणार आहोत. तत्पूर्वी काय म्हटलेलं आहे पहा. विभागीय आयुक्तांकडून व कृषी विभागाकडून नुकसानीबाबत प्राप्त तपशिलानुसार जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत शेतीपीक, शेतजमीन नुकसान तसेच वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्तेचे झालेले नुकसान विचारात घेऊन शासनाने दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार बाधितांना किंवा आपदग्रस्तांना विशेष पॅकेज देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 5 नुसार विशेष मदत पॅकेज व सवलती एकत्रित घोषित केल्या होत्या. तथापि विशेष पॅकेज व सवलती या स्वतंत्र बाबी असल्याने त्याबाबत स्वतंत्रपणे आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून आता नेमकी कुणाला कशा पद्धतीने किती मदत दिली जाणार आहे, हे मदतीचं पॅकेज नेमकं कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आता आपण या ठिकाणी पाहू शकता.
तर आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य जे आहे ते मृत व्यक्तींच्या वारसांना 4 लाख रुपये. त्यानंतर अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य असणार आहे. त्यामध्ये 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये आणि 60% पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2,50,000 रुपये. त्यानंतर जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास 16,000 रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास 5,400 रुपये. त्यानंतर पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी रुपये 1,20,000 प्रति घर सपाट भागातील नागरिकांसाठी ही मदत असणार आहे. तर डोंगराळ भागातील नागरिकांना 1,30,000 रुपये मदत ही दिली जाणार आहे जर अतिवृष्टीमुळे आपल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांचं नुकसान झालेलं असेल तर. त्यानंतर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15%, त्यामध्ये 6,500 प्रति घर पक्क्या घरांसाठी, त्यानंतर 4,000 रुपये प्रति घर कच्च्या घरांसाठी. तर झोपडी असेल तर 8,000 रुपये प्रति झोपडी अशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे. आणि जर गोठ्याचं नुकसान झालेलं असेल तर 3,000 रुपये प्रति गोठा अशा पद्धतीने नुकसान दिलं जाणार आहे. आता त्यानंतर अतिवृष्टीमुळे जर आपल्या जनावरांचं नुकसान झालेलं असेल, आपला जनावर जर मृत पावलेला असेल तर त्यासाठी नुकसान भरपाई कशी मिळणार आहे? तर दुधाळ जनावरे असतील तर रुपये 37,500 प्रति जनावर, त्यानंतर ओढकाम करणारी जनावरे असतील तर 32,000 रुपये प्रति जनावर आणि लहान जनावर असेल तर 20,000 रुपये प्रति जनावर, शेळी किंवा मेंढी असेल तर 4,000 रुपये प्रति जनावर. त्यानंतर कुक्कुटपालन करणारे जे आहेत तर त्यांच्यासाठी हे आहे, कुक्कुटपालन म्हणजे कोंबडीसाठी 100 रुपये प्रति कोंबडी अशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे. यामध्ये सांगितलेलं आहे 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार SDRF निधीतून व वाढीव मदत राज्य निधीतून देण्यात येणार आहे. त्यानंतर शेती पिकांच्या नुकसानीसाठी कशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे पहा. तर जिरायती पिकांचं जर नुकसान झालं तर रुपये 8,500 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत दिली जाणार आहे. त्यानंतर आश्वासित सिंचनाखालील म्हणजेच बागायती पिके जर असतील तर त्यासाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत दिली जाणार आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत दिली जाणार आहे. आता यामध्ये म्हटलेलं आहे 2 हेक्टरपर्यंत SDRF निधीतून जी आहे ती मदत दिली जाईल आणि वाढीव 1 हेक्टर मदत जी आहे ती राज्य निधीतून देण्यात येणार आहे. तर जास्तीत जास्त आपल्याला 3 हेक्टरपर्यंत मदत ही आहे ती शेती पिकांच्या नुकसानीसाठी दिली जाणार आहे. त्यानंतर शेतजमिनीचे नुकसान, आता जर शेतजमिनीचं नुकसान झालेलं असेल अतिवृष्टीमुळे तर त्यासाठी मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे, किती दिली जाणार आहे पहा. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर. त्यानंतर दरड कोसळणे किंवा जमीन खरडणे, खचणे व नदी पात्र किंवा प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी शेतकऱ्यांना रुपये 47,000 प्रति हेक्टर अशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे. आता ही मदत देखील 2 हेक्टरपर्यंत SDRF निधीतून व पुढील मदत जी आहे ती राज्य निधीतून देण्यात येणार आहे. त्यानंतर मत्स्य व्यवसाय जे करतात त्यांच्यासाठी देखील मदत असणार आहे. आता ती मदत नेमकी कशा पद्धतीने दिली जाणार आहे पहा. तर मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत जी आहे ती रुपये 6,000 बोटींची अंशतः दुरुस्तीसाठी दिलं जाणार आहे. त्यानंतर 15,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटींकरिता दिलं जाणार आहे आणि 3,000 रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी आणि 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी मदत जी आहे ती दिली जाणार आहे. आता यामध्ये खाली टीप दिलेली आहे की वरील परिच्छेद क्रमांक 2 मधील नमूद करण्यात आलेली मदती व्यतिरिक्त अन्य बाबींसाठी संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयानुसार मदत अनुज्ञेय राहील. आता कृषी विभागामार्फत आणखी काही मदत दिली जाणार आहे, ती कशा पद्धतीने आणि कुणाला दिली जाणार आहे? तर ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार nuksan bharpai देय ठरते अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति हेक्टर 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत म्हणजेच अर्थसहाय्य मदत व पुनर्वसन विभागाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRF अंतर्गत देण्यात येईल. सदरची मदत ही उपरोक्त परिच्छेद 2 मधील क्रमांक 9 मधील मदती व्यतिरिक्त वाढीव असेल. तर ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी किंवा पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार nuksan bharpai देय ठरते अशा शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचे बियाणे खरेदी करण्यासाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत दिली जाणार आहे. म्हणजे 30,000 रुपये आपल्याला बियाणे खरेदी करण्यासाठी शासनाकडून अतिरिक्त मदत जी आहे ती दिली जाणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन विभागातर्फे कशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे? तर राज्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमध्ये मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत अथवा वाहून गेले आहेत. तसेच जनावरांच्या गोठ्याचेही नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त पशुपालकांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार नुकसान भरपाईची रक्कम केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती निधीमधून देण्यात येईल. तसेच दिनांक 27 मार्च 2023च्या निकषाबाहेरील वाढीव पशुधन हानी झालेल्या पशुधनाच्या नुकसानीची भरपाई करताना कमाल पशुधनाची अट शिथिल करून nuksan bharpai देण्यात येईल. यासाठी लागणारा अतिरिक्त निधी राज्याच्या नैसर्गिक आपत्ती निधीमधून उपलब्ध करून देण्यात येईल. याबाबतची कार्यवाही जिल्हा स्तरावरून उणे प्राधिकरणानुसार करण्यात येईल. नुकसानग्रस्त पशुधनाची nuksan bharpai अदा करण्यासाठी कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना पशुधन संवर्धन विभागाकडून निर्गमित करण्यात येतील.
त्यानंतर मत्स्य व्यवसायासाठी देखील जी मदत दिली जाणार आहे त्या संदर्भात देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ती मदत नेमकी कशा पद्धतीने, म्हणजे बोटीचं नुकसान झालं, जाळीचं नुकसान झालं तर कशा पद्धतीने दिली जाणार आहे हे आपण वरती पाहिलेलं आहे. किती रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे हे देखील आपण वरती पाहिलेलं आहे. त्यानंतर रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा अंतर्गत कशा पद्धतीने शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे, कशासाठी मदत दिली जाणार आहे हे देखील पहा. तर जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञ राहील. या मदती व्यतिरिक्त जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त रुपये 3 लाख प्रति हेक्टर या मर्यादेत व 2 हेक्टर पर्यंत कमाल 5 लाख अनुज्ञ राहील. याबाबतची सविस्तर कार्यप्रणाली किंवा मार्गदर्शन सूचना रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. यासाठी रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत आवश्यक निधीबाबत कार्यवाही देखील करण्यात येणार आहे. त्यानंतर रोजगार हमी योजना विभाग या अंतर्गत देखील विहिरीचं देखील काम केलं जाणार आहे. कशा पद्धतीने केलं जाणार आहे, यासाठी नेमकी काय मदत दिली जाणार आहे, जर आपल्या विहिरीचं नुकसान झालेलं असेल तर काय नेमकी मदत दिली जाणार आहे पहा. तर जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा रुपये 30,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुज्ञ राहील. याबाबतची कार्यवाही मार्गदर्शक सूचना देखील रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. त्याचप्रमाणे यासाठी आवश्यक निधीबाबत ही कार्यवाही रोजगार हमी योजना विभागामार्फत करण्यात येईल. आता त्यानंतर मित्र हो, महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे eKYC, म्हणजे आपल्याला जी काही नुकसान भरपाई दिली जाते शासनाकडून, प्रत्येक वेळेस शासनाची नुकसान भरपाई घेण्यासाठी आपल्याला eKYC करावी लागते. तर त्या संदर्भात नेमकी काय माहिती दिलेली आहे पहा. तर ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी DBT द्वारे मदत वितरणासाठीच्या आवश्यक eKYC प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही त्यांना प्रचलित पद्धतीने eKYC केल्यावर मदत वितरित करण्यात येईल. तर लक्षात घ्या, eKYC नेमकी कुणाला करायची नाहीये आणि eKYC कुणाला करायची आहे. तर ज्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केलेली नाही, म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी केलेली नाही, ज्यांना शेतकरी ओळखपत्र क्रमांक मिळालेला नाही अशांनी मात्र ई केवायसी करायची आहे. ई केवायसी केल्यानंतरच तुम्हाला ही मदत मिळणार आहे. आणि ज्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केलेली आहे, ज्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी अंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक मिळालेला आहे अशांना मात्र ई केवायसी करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीनुसार त्यांचे ॲग्रीस्टॅकमध्ये जी काही केवायसी झालेली आहे त्या ॲग्रीस्टॅकच्या केवायसी नुसार त्यांना डीबीटी अंतर्गत मदत जी आहे ती दिली जाणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर सांगितलेलं आहे, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच या याद्या तालुका व गाव पातळीवर देखील प्रसिद्ध करण्यात याव्यात. ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.